seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की या अपडेटनुसार सध्या उत्तर भारतात दोन डब्ल्यू डी दिसत आहेत. एक डब्ल्यू डी पुढे सरकला असला तरी त्याचा हलका प्रभाव हा पूर्व भारतावर आहे आणि नव्याने अफगाणिस्तानकडून नवीन डब्ल्यू डी सरकतो आहे. यापुढे डब्ल्यू डींचा प्रभाव जसा वाढेल तसं पावसाचं प्रमाण बदलण्याची शक्यता आहे. अजूनही बंगालच्या उपसागरामध्ये किंवा अरबी समुद्राच्या दक्षिणेला वेगवेगळ्या प्रकारच्या सिस्टम विकसित होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. त्यामुळे एकूणच जरी भारतावर त्याचा आता लगेचच परिणाम होत असला तरी दोन्हीकडे म्हणजे दक्षिण भारतात कमी दाब आणि उत्तर भारतात डब्ल्यू डी तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती तयार होते आहे. सध्या उपग्रही छायाचित्राचं निरीक्षण केलं तर यवतमाळ, वर्धा, अमरावती, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर भागात ढगाळ परिस्थिती आहे. भले ते पावसास अनुकूल आहे की नाही हा भाग नाही आहे, परंतु ढगाळ परिस्थिती सध्या अजून कायम आहे. साधारण एक तारखेपासून पुढचा अंदाज आपण जर बघितला तर लगेचच भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होईल असं नाही, परंतु दक्षिण भारताच्या दक्षिण टोकाला आणि उत्तर भारताच्या उत्तर टोकाला पावसाळी वातावरण राहणार आहे. साधारण तीन तारखेचा प्रभाव आपण जर बघितला तर उत्तर भारतामध्ये प्रभावी अशा प्रकारचे डब्ल्यू डी सरकण्याची शक्यता आहे. साधारण सात तारखेला जी एफ एस मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर बंगालच्या उपसागरामध्ये हलका कमी दाब, उत्तर भारतात डब्ल्यू डी ही परिस्थिती राहणार आहे. जोपर्यंत या दोन्ही सिस्टममध्ये ट्रफ लाईन तयार होत नाही तोपर्यंत मध्य भारतावर महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार आज थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये राहील, परंतु फारसा प्रभाव पावसाचा राहणार नाही. स्कायमेटच्या अंदाजानुसार उत्तर भारतात डब्ल्यू डी, दक्षिण भारतात अतिदक्षिणेला पावसाचं वातावरण राहणार आहे, परंतु भारताच्या भूभागावर त्याचा फारसा परिणाम होणार नाही. आपण या ठिकाणी बघतो की सध्या एकोणतीस तीस तारखेला फारसं थंडीचं वातावरण या मॉडेलने जे एफ एस मॉडेलने दाखवलेलं नाही. मात्र एक तारखेपासून विदर्भाकडून थंडीचं प्रमाण वाढण्यास अनुकूल परिस्थिती आहे. एक तारखेनंतर ही थंडी प्रत्येक दिवशी वाढत जाणार आहे. पाच तारखेला आपण बघतो महाराष्ट्रामध्ये बऱ्यापैकी थंडी राहणार आहे. मात्र या थंडीचं प्रमाण पुन्हा एकदा सात तारखेला कमी होताना दिसतंय. म्हणजे थंडीमध्ये चढउतार राहतील असा देखील अंदाज आहे. हवामानात जे काही बदल होतात, ढगाळ परिस्थिती निर्माण होते, त्यामुळे थंडीच्या प्रमाणात चढउतार होतात. ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आज महाराष्ट्रात ढगाळ परिस्थितीचा अंदाज आहे. तीस तारखेपासून ही ढगाळ परिस्थिती कमजोर होईल. वातावरणात थोडा बदल आपल्याला नऊ तारखेला दिसतोय. दक्षिण भारतात दोन्ही समुद्रात कमी दाब आणि उत्तर भारतात हलका डब्ल्यू डी यामध्ये एक ट्रफ लाईन विकसित होण्याची शक्यता आहे. दहा तारखेला महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती असू शकते. आपण बघतो की अकरा बारा तारखेच्या दरम्यान अरबी समुद्रामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. त्याच दरम्यान मध्य भारतावर एक डब्ल्यू डी विकसित होण्याची शक्यता आहे. म्हणजे अशी परिस्थिती जर निर्माण झाली तर मात्र महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी वातावरण तयार होऊ शकतं आणि डब्ल्यू डींचा प्रभाव जर राहिला तर गारपिटीची शक्यताही राहील. परंतु सध्या म्हणजे जवळपास दहा जानेवारीपर्यंत विशेष पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेलं नाही. आज महाराष्ट्रामध्ये थोडी मराठवाडा, विदर्भ अशी ढगाळ परिस्थिती राहण्याची शक्यता आहे. हलका शिडकावा एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो. परंतु आपण जर पुढे भविष्यामध्ये बघितलं तर थोडी ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे वातावरण महाराष्ट्रामध्ये राहणार नाही आणि उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डींचा प्रभाव वाढण्याचा अंदाज कायम आहे. दोन्ही समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये अधूनमधून ढगाळ परिस्थितीच्या पलीकडे वातावरण तयार होणार नाही, परंतु फारसं पावसाळी वातावरण देखील तयार होण्यासाठी अनुकूल परिस्थिती नाही. एखादी ट्रफ तयार झाली तरच महाराष्ट्रात पावसास अनुकूल परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे बारा तारखेपर्यंत तरी विशेष वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार होण्याचा अंदाज नाही. सध्या महाराष्ट्रामध्ये सतरा अंशापासून तर एकोणीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान आहे. या तापमानात एक तारखेपासून विदर्भाकडून घट होण्याची शक्यता आहे.
आपण चार तारखेला बघतो महाराष्ट्रामध्ये कमाल तापमान हे सोळा अंश तर किमान बारा अंश सेल्सिअस तापमान विदर्भात राहणार आहे. सध्या थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्राच्या बऱ्याच जिल्ह्यांमध्ये आहे आणि आपण बघतो की आज दिवसभरामध्ये ही ढगाळ परिस्थिती कायम राहणार आहे. मध्य प्रदेशच्या आणि उत्तर प्रदेशच्या काही भागात पावसास अनुकूल स्थिती आहे, त्याचा थोडा परिणाम महाराष्ट्राच्या काही भागात राहील, परंतु साधारण तीस तारखेपासून हे वातावरण देखील कमजोर होत जाणार आहे. त्यामुळे नवीन डब्ल्यू डी विकसित होणं, नवीन कमी दाब तयार होणं, त्याच्या परिणामामुळे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती किंवा पावसाचं अनुकूल वातावरण तयार होणं यासाठी कोणत्याही मॉडेलने सध्या तरी वातावरण निर्मिती दाखवलेली नाही. बंगालच्या उपसागरातून वारे हे साधारण आठ तारखेला महाराष्ट्राच्या दिशेने सरकणार आहे, त्यामुळे थोडी ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात वाढू शकते. आणि जेव्हा जेव्हा अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती वाढते तेव्हा महाराष्ट्रामध्ये थंडीचं प्रमाण कमी होणार आहे. एखाद्या दुसऱ्या ठिकाणी शिडकाव होण्यापलीकडे या पावसाचा प्रभाव नाही, मात्र वातावरणात तात्पुरता बदल मात्र होणार आहे. आणि अशा प्रकारची ढगाळ परिस्थिती आल्यानंतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा पिकांवर होतो आणि पर्यायाने वेगवेगळ्या औषधांच्या फवारण्या शेतकऱ्यांच्या अनुभवानुसार आणि अभ्यासानुसार त्या घ्याव्या लागतात. या पलीकडे या वातावरणाचा काहीही फायदा शेतकऱ्यांना होत नाही. जवळपास बारा तारखेपर्यंत जरी आपण धावता अंदाज या मॉडेलनुसार बघितला तर थोडीफार ढगाळ परिस्थिती अधूनमधून तयार होईल, या पलीकडे वातावरणात बदल नाही, परंतु हवामान बदलणारी गोष्ट आहे, सातत्याने बदल होत असतात. त्यामुळे आपल्याला नवीन अपडेटमध्ये काही वातावरण जाणवलं तर आपण ते आपल्या पुढील अपडेटमध्ये घेणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.